Hi guys, welcome to my YouTube channel. तर राम राम सगळ्यांना. सॉरी, भले मराठीमध्ये इंग्लिशमध्ये बोलले. तर आल्यानंतर म्हटलं आज ना काहीतरी स्पेशल म्हणून बेत चाललेला होता. मग आल्यानंतर पहिला कुकर धुवून घेतला, चहा वगैरे सगळं झालेलं होतं, फक्त कुकर धुवून वगैरे घेतला होता, कारण की तो खाली ठेवलेला असता. कधी पण भांडी घेताना धुवून घ्यायची, कारण की त्याच्यावरती काय फिरतं काय नाही, कारण की ॲक्च्युली झुरळ ना खूप झालेत, त्यामुळे तर कुकर वगैरे सगळं धुवून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर आहे ना मी ना डाळीची तयारी करत होते. <clears throat> आज मला फक्त फक्त ना तुरीची डाळ टाकायची होती, पण तुरीची डाळ म्हणजे नाही का नव्हती, त्यामुळे मुगाची आणि ही कोणती डाळ माहीत नाही, ती डाळ मी ॲक्च्युली त्याच्यामध्ये मिक्स केली. खायचीच आहे का नाही तर म्हणते कोणती माहीत नाही, नाव फक्त मला नाव नाही माहीत. मग ती दोन पाण्याने व्यवस्थित धुवून वगैरे घेतली, कारण की धुवून घेतलं जरा बेटर पण नाही केमिकल असं. त्यानंतर तांदूळ थोडेसे धुवून घेतले एक वाटी, आणि मग ते धुवून वगैरे दोन पाण्याने, प्रत्येक दोन पाण्याने धुवून घेते मी. आणि ते धुवून घेतल्यानंतर आहे ना परत पाणी वगैरे वेळून आहे ना परत त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि तांदूळ भात जास्त लागतो, त्यामुळं मी आहे ना हे केलं. त्यानंतर आहे ना कुकरमध्ये मी थोडंसं ना पाणी घेतलं, त्याच्या आणि डाळीमध्ये मिरच्या टाकल्या, टोमॅटो होता पण टोमॅटो स्किप केलं, कारण मला टोमॅटो शक्यतो जास्त आवडत नाही, कच्चं खायला आवडतं, शिजवून जास्त आवडतं. आणि त्यामुळे आणि त्याच्यानंतर मग मी भातामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं, कारण की मिठा भातामध्ये ॲड करावंच लागतं. तर मीठ ॲड करून मी सगळं ते ना कुकरला लावून दिलं आणि कुकरला लावून दिल्यानंतर लायटरने ना गॅस चालू केला. तुम्ही कशानं करता, मी माचीस असलं तरी त्याने पण करते. तर मग मी ते ठेवून दिलं आणि दुसरी तयारी करायला गेली. तर एवढे कांदे आणि एवढे बटाटे आणले होते, काहीतरी स्पेशल म्हणजे रात्री उद्या सकाळी मला अंडा भुर्जी बनायची तर डब्यासाठी, कारण की फर्स्टला जायचं होतं मला, आणि फर्स्टला जायचं असलं मला 4:30ला तरी उठावंच लागतं, त्यामुळे रात्री ते प्रिपरेशन करून ठेवलं. मी पटापट असे ना कांदे चिरून घेतले, त्याचे सालं वगैरे मी जवळजवळ 7-8 कांदे आणले होते, त्यांचे सालं वगैरे ना मी काढून घेतले, कारण की आणि धुवून वगैरे घेऊ शकता तुम्ही, सालं काढल्यानंतर पण धुवू शकता, नंतर पण आधी पण धुवू शकता जर तुम्हाला वाटत असेल तर. मी असे ना आणि छोटं असल्यामुळे ना ते भरपूर कापायला लागलं, म्हणजे मोठा असता तर एकच मध्ये भात झालेला असता. तर मी सगळे ना त्याच्यामध्ये ना कापून म्हणजे नाही का सालं वगैरे हे करून कापून वगैरे घेत होते. सालं काढायलाच मला खूप म्हणजे खूप टाईम झाला होता आणि पटापट अशी करत होते, कारण की मी हा व्हिडिओ पडवलेला आहे. तर त्यानंतर मी व्हिडिओ खाली सेट करून आहे ना कांदे कापायला घेतले आणि राहिलेल्या कांद्याची पण साल काढायची होती. बघा 10-12 तर कांदे असतील आणि त्याच्यातले मला 7-8 चिरायचे होते, कारण की अंडे 4 अंडे होते आणि त्याच्यामध्ये डब्बा बनवायचा होता मला. आणि मग अशा प्रकारे आणि आमलेटमध्ये बनवायचं म्हणजे नाही का भुर्जी बनवायची म्हणजे त्याला कांदा, मिरची, जिरे वगैरे आणि हा कोथिंबीर असली तर एक नंबर, कढीपत्ता वगैरे तुम्ही टाकता कढीपत्ता मला सांगा. तर पटापट असे ना मी छोटे असल्यामुळे ना टाईम लागत होता, धरता पण येत नव्हतं. पटापट असे ना सगळे कांद्याने मी कापून घेतले.
आणि कधी पण आहे ना मी पट्टापट कापल्यानंतर नाही का कापून ठेवलं ना आधीच तर बरं पडतं. हा म्हणतात का फ्रीजमध्ये ठेवायचं नसतं, पण मीच्या वेळेस काय ॲक्च्युली काही म्हणजे नाही का प्रॉब्लेम नसतो. तर त्यामुळे मग मी ना सगळं असं आहे ना मी कापून वगैरे घेतलं पटापट पटापट असे. आणि नाही का खराब होतं पण त्या आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं आरोग्यास हानिकारक असतं, पण काय करा वेळेला माणसाला करावंच लागतं. आणि मग मी पटापट असे ना सगळे कांदे मी चिरून घेतले. त्याच्यामध्ये माझे हात पण कापून गेले होते. त्यानंतर एक वाटी घेतली आणि ती वाटी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे सगळे कांदे कापले होते ते सगळे भरून ठेवले आणि टरफाली पुढेच पडलेली होती. तर मग त्याच्यानंतर मग मी मिरच्या वगैरे सगळ्या कापून घेतल्या आणि मिरच्या कापून घेतल्या, छोट्या छोट्या घ्यायच्या कारण की मोठ्या पण आणि तिखट बनवायची, त्यामुळे मी जरा ना जास्तच मिरच्या घेतल्या. तर म्हणते एवढ्या मोठ्या मिरच्या टाकायच्या, हो एवढ्या मोठ्या मिरच्याच लागतात कारण मिरच्यांशिवाय टेस्ट नाही, दुसरं आपण त्याच्यामध्ये काही ॲड पण करत नाही, त्यामुळे मी मिरच्या भरपूर अशा घेतलेल्या आणि भरपूर अशा मिरच्या सगळ्या मी ना कापून वगैरे ना परत आहे ना त्या याच्यामध्ये ठेवून दिला, म्हणजे कांद्याच्या एका साईडला ठेवून दिला. आणि हा कांदा मी ना खाण्यासाठी चिरत होते, तर मी कांद्याचे लांब लांब खाप करून घेतले आणि खाप करत नाही का म्हणजे छोटा कांदा होता, छोटे म्हणजे लिंबू असेल तर एकच नंबर, पण लिंबापेक्षा नाही का कांद्याचे मी छोटे छोटे खाप करून घेतले होते आणि 4-5 कांदे ठेवले होते, कारण की कांदा is my favourite, म्हणजे मला असे पदार्थ आवडतात खायला कच्चे, त्यामुळे तर मग मी कांदा आहे ना सगळ्यांना पहिले लांब चिरून घेतलं, त्याच्यावरती मीठ मिरची टाकायची आणि लिंबू असेल तर लिंबू, काळं मीठ असेल तर काळं मीठ, तुमच्याकडे जे काही मीठ असेल ते टाकून ना मस्तपैकी ना. आणि बशीमध्ये बसत पण नव्हतं तरी पण मी कापत होते, कारण की म्हणजे एवढी एवढीसा कांदा काटायचा आणि नंतर मी 2 दिवस घरी नसणार होते, त्यामुळे मग मी आधीच कापून सगळा कांदा कापून घेतलेला. आणि त्यानंतर मी त्याच्यावरती ना थोडंसं आहे ना थोडंसं म्हणजे थोडंसं लाल तिखट टाकलं पहिल्यांदा आणि मीठ टाकून घेतलं, कारण की त्याच्यामुळे टेस्ट येते. आणि फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवून दिलं, कारण थंड झालं की चांगलं लागतं खायला. असं आपण कापून हे करण्यापेक्षा हलवून पण घेतलेलं होतं. त्यानंतर मग मला जे मेन इन्ग्रेडियंट बनवायचं म्हणजे मेन पदार्थ बनवायचा त्याची तयारी घेतली. मी 4-5 बटाटे घेतले होते आणि ते बटाटे ना सोलून आहे ना, सोलायला नव्हतं म्हणजे मी ना सुरीने तर नाही त्याचं साल वगैरे सगळी काढून घेतलेली होती. आणि ती साल काढून घेतल्यानंतर सगळी साल आहे ना काढून वगैरे घेतली आणि सालच काढायचं नव्हतंच घरामध्ये, त्यामुळं आणि असे साल काढायचं म्हणजे बटाटा पण जास्त वाया जातो, पण ऑप्शन नव्हता त्यामुळे ना आज मला बनवायचंच होतं कसल्या परिस्थितीमध्ये. तर मग मी आहे ना नंतर पुढे सांगेल तुम्हाला मी नक्की काय बनवते. तर मी सगळं बटाट्यांचे पटापट असे साल काढून घेतले आणि मोठे असते ते एक छान म्हणजे पटकन झाले असते, पण छोटे छोटे होते त्यामुळे मी जास्त केलं. मोठा असता तर एक पण याच्यामध्ये झालेला असता. तर मी सगळ्या बटाट्याची साल वगैरे काढून घेतल्यानंतर त्यांना आहे ना छोटे छोटे नाही का असं पातळ स्लाईडमध्ये आहे ना कापून घेतलं. तुमच्याकडे जर याचं भांडं असेल ना वेफर्सचं तर ते तुम्ही पण घेऊ शकता आणि ते पण त्याच्यामध्ये ना टाकून पाण्यामध्ये, मेन गोष्ट पाण्यामध्ये ठेवायचं, कारण की वरती ठेवलं ना तर बटाट्याचा कधी पण कलर चेंज होतो. त्यामुळे ना सगळं मी बटाटे ना कापले आणि पाण्यामध्येच ठेवून दिले, कारण की पाण्यामध्ये ठेवल्यावर जरा बरे असतात. तर मग मी ते सगळे बटाटे पाण्यामध्ये ठेवून दिले आणि जरा वेळासाठी ना तसेच ठेवून दिले, कारण की नंतर परत धुवून घेतले होते. आणि कधी पण बटाटा तुम्ही सालं काढून घ्यायच्या अगोदर धुवू शकता, नंतर पण धुवा, पण धुवायचं नक्की 4-5 पाण्यानंतर धुवायचा बटाटा. आणि त्यानंतर मी ते पाणी काढून दुसरं पाणी घेऊन ये ना अशा प्रकारे बटाटे स्लाइस करून घेतलेले होते आणि धुवून वगैरे घेतले. परत एकदा धुवून घेतले, पाणी चेंज वगैरे केलं, त्याच्यामध्ये बर्फ ॲड काढला, कारण की ते कडक व्हावे म्हणून ना 5-6 ना बर्फाचे स्कूप त्याच्यामध्ये टाकले आणि ठेवून दिले. जोपर्यंत बर्फ आहे ना वितळत नव्हता तोपर्यंत मी त्याच्यामध्ये ठेवून दिले. आणि त्याच्यानंतर मग असं बघा एवढा असा बर्फ टाकला मी. परत त्यानंतर पुढची तयारी करायला घेतली. जे बर्फ आपलं बटाट्याचं आहे ते सगळं पाणी निथळून आहे ना मी एका बाऊलमध्ये टाकलं आणि बाऊलमध्ये टाकल्यानंतर एवढे असे झाले तर भरपूर असे बटाटे झालेले होते. आणि मी हे पदार्थ का तळणार नाही, तुम्हाला तव्यावरतीच भाजायचा होता त्यामुळे. तर मग मी सगळे बटाटे स्कूप आहे ना त्याच्यामध्ये काढून घेतले आपल्या एका बाऊलमध्ये. आणि त्याच्यामध्ये ना मी ना हलवायला म्हणजे नाही का काहीतरी सुरी घेतली आणि हा होता माझा चिकन 65. आज मला बटाटा 65 बनवायचा होता. मेन गोष्ट आज तुम्हाला सांगते, त्याच्यामध्ये चिकन 65चा मसाला तुम्ही ॲड केला. बटाटा 65, बटाटा चिकन 65, चिकन नव्हतं पण बटाटाच होता माझ्याकडं. तर मी सगळ्यांना असं हलवून वगैरे घेतलं आणि मला वाटलं का होऊन जाईल, पण पुढे गेल्यानंतर ना जरासे प्रॉब्लेम व्हायला लागला. मग मी काय केलं, हलवलं, पाणी नव्हतं टाकलं मी त्याच्यामध्ये, फक्त हलवलं आणि त्यामुळे बटाट्याला पाणी होतं त्यामुळे थोडंसं पातळ वगैरे वाटत होतं मला. मग त्याच्यामध्ये ना थोडंसं किंचित असं ना बेसन पीठ ॲड केलं, पण ते करायची मेन गोष्ट गरज नव्हती. मग बेसन पीठ ॲड केल्यानंतर मग परत तो राट झाला आणि मग म्हटलं आता तर मग मी थोडंसं पाणी ओतून आहे ना जो आपला मसाला राहिलेला ना थोडासा पुडीमध्ये तो सगळा टाकून दिला, कारण की नंतर मग म्हटलं टेस्ट पण आली पाहिजे. तर मग त्यानंतर मी सगळं बटाटा परत आहे तो मसाला टेस्ट वगैरे पाहिलं, पण जरा मला तो वेगळाच लागत होता, मग ना कमी वाटत होतं. मग मी तो सगळं टाकून दिला. जेव्हा हातात सगळा एक पुडी आहे ना मी त्याच्यामध्ये टाकून परत हलवून, पण हां मी ज्या हाताने काम करते ना त्याने हात नव्हता लावला, तो माझ्याकडून गलतीने वगैरे गेलेला होता. दुसऱ्या हाताने टेस्ट करून हात धुवून वगैरे आणि अशा प्रकारे हे झालेलं होतं. मग ते सगळे ना मी ना फ्रीजमध्ये ना स्टीम व्हायला ठेवून दिलं. मी फ्रीजमध्ये जराशी मिनिट व्हायला ठेवून दिलं आणि त्यानंतर मी ना तवा तापवला.
आणि तवा तापवल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि तेल कलथ्याने ना सगळीकडे ना हलवून घेतलं, कारण की तवा ना खूप म्हणजे खूप कडक तापायला लागतो, कारण की मग नंतर नाहीतर ते चिटकतात. तर मग त्याच्यानंतर सगळीकडे मी तेल आहे ना हलवून वगैरे घेतलेलं आणि त्याच्यामध्ये एक एक करून असे पटापट आहे ना मी सगळे स्लाईड ठेवून दिलं. आणि जो मध्ये आपण नाही का जे तेलामध्ये ठेवतो ना ते पटकन शिजतं शक्यतो, पण जे आपण बाहेर ठेवतो ना ते नाही शिजत. त्यामुळे मग मी आहे ना सगळे स्लाईड मी पटापट पटापट असे तवाभर झालेले होते. तर मग मी ना तुम्ही तळून पण करू शकता किंवा तुम्ही त्या तव्यावरती आहे ना फ्राय पण करू शकता. तर मी सगळे असे ना तव्यावरती नाही का लावून घेतले एका रेषेमध्ये सगळे, जसं आपण बटाट्याच्या चकल्या करतो तसेच फक्त आपल्याला तळून घ्यायचं आणि मिरच्या आपण वरून टाकतो. तर मग मी ते सगळे ना त्याच्यामध्ये ठेवून दिलेले आणि मग त्यानंतर ना सगळे म्हणजे नाही का तेल आहे ना लागत आणि ते सुकत होते, कारण की ना तव्यावरती वाफ लागत होती, त्यामुळे ते ना आपल्या असं सुकतं त्याप्रमाणे सुकत होते. त्यानंतर मग मी काय केलं, पटापट सगळे ना ठेवून दिले आणि ठेवून दिल्यानंतर मग असं भरपूर असे झालेले. काय बोलावं हे पण सुचत नाही, कारण लय मोठा व्हिडिओ आहे, तुम्ही समजून घ्या जराशे अशा पटापटीनं ठेवून द्यायचे. आणि मग नाही का हात वगैरे धुवून मी काय केलं, जराशी हात घातलं पण नाही ना बाजूच्या याला ना तेल राहिलेलं नव्हतं, त्यामुळे मी थोडंसं तेल आहे ना ॲड केलं, परत ते सगळीकडून तेल लावा म्हणून. आणि मग त्यानंतर मग 5-10 मिनटं सगळीकडून असं नाही का कढई तवा पण त्याच्यामध्ये सरकलेला होता. तर मग मी सगळ्यांना एक एक पलटी करून घेतला आणि पलटी करून घेतल्यानंतर म्हणजे पलटी करायचं तेल लागतं, त्यामुळं तेल मी सगळीकडून असं लावून घेतलं एका साईडने. आणि मग ते पलटी करून घ्यायचा प्रयत्न केला आणि असे पलटी नाही पण ते होत होतं. मग अशा प्रकारे मी हाताने हा एक हाताने किंवा कलत्याने मी पलटी करून घेतलेलं आणि ते पलटी मारले आणि असे कुरकुरीत झाले होते, एकच नंबर झाले होते. तुम्ही नक्की ट्राय करा बटाटा 65. तर मग ते सगळे ना मी उलटे पालटे करून ठेवले आणि बघा उलटे पालटे करून हा एका हाताने एकाने तुम्ही उलटे करू शकता. आणि भाजताना कधी पण कुरकुरीत भाजायचे, म्हणजे नाही का शिजले पण पाहिजे आणि ते भाजले पण पाहिजे, जळले पण नाही. आणि अशा प्रकारे ना मी ना 15-20 मिनटांनी अशा प्रकारे असा आपला बटाटा तयार झालेला होता. तेल पण राहिलं होतं त्याच्यामध्ये, पण मग मी ते सगळं हलवून वगैरे ना असं झाल्यानंतर आहे ना मी काय ना शिजला का नाही ते पाहिलं, शिजलेलं होतं. मग परत थोडंसं हलवून मी गॅसवर ठेवलं आणि थोडंसं मीठ ॲड केलं होतं. मीठ ॲड करायची काही गरज नव्हती, माझं पण थोडंसं खराट झालं, पण बाकी सफिशियंट. मी बेसन पीठ ऑलरेडी ॲड केलेलं आहे त्यामुळं. आणि तव्यामध्ये ठेवून आहे ना मी परत आहे ना सगळं नाही का सगळं मग असे हे करून घेतले, म्हणजे नाही का मग ते सगळे काढून वगैरे घेतलेले होते. आणि काढून घेतल्यानंतर काढून घेतल्यानंतर मग मी ते सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतले. आणि त्याच्यानंतर ते ब्रेड माझ्याकडं ऑल ब्रेड होते, तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता, ब्रेड होते, मी ते सगळे ना त्याच तव्यावरती टाकून ना शेकून घेतले. आणि कडक केलेले ब्रेड ना कधी नाही का खायला चांगले वाटतात, म्हणून मी सगळे ब्रेड ना त्यामध्ये सगळे असे डीप करून घेतले. आणि त्याच तव्यामध्ये का तेल वगैरे काही ॲड केलेलं नाही. आणि मग मसाला आपल्याला नाही का डाळ टाकायला घेतली, डाळमध्ये हळद थोडीशी आणि जिरे वगैरे टाकून आहे ना डाळीला मग फोडणी देऊन घेतली. मग कोथिंबीर होती थोडीशी, ती टाकून मीठ टाकून मीठ जे आपले डाळ शिजलेली होती ना दोन डाळी, ते सगळं फोडणी देऊन उकळी वगैरे घेऊन आहे ना मस्तपैकी नाही का जेवण आपलं आज तयार होतं. नक्की तुम्ही बटाटा 65 करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. तर मग तुम्हाला जेवढं पाणी ॲड करायचं, मला जराशी हे पाहिजे तर घट्ट पाहिजे, तर मग मी थोडंच पाणी ॲड केलं ना. अशा प्रकारे आपले जेवण तयार झाले होते. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि या जेवायला.